ॐ कर्मण्यकर्म यः पश्येदकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृत्.
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, जो मनुष्य कर्मांमध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो तो मनुष्य जातीमध्ये ज्ञानी असून तो सर्व कर्तव्य कर्मे करणारा योगी पुरुष होय. कर्मण्यो ह्यपि बोधव्य बोधव्य च अकर्मणः अकर्मण्यश्च बोधव्यं गहना कर्मणो गतिः. कर्माचं स्वरूपही समजून घेतलं पाहिजे आणि अकर्माचं स्वरूपही जाणलं पाहिजे. तसंच निषिद्ध कर्माचं स्वरूपही चांगलं कळलं पाहिजे, कारण कर्माची गती गहन म्हणजे समजण्यास कठीण आहे असं भगवंत चौथ्या अध्यायातील 17व्या श्लोकात सांगतात. कर्म अकर्म जाणून घेणारा खरा बुद्धिमान कोण, तो कसा असतो, हे या श्लोकात भगवंत आपल्याला सांगत आहेत. कर्मण्य कर्मय पश्चेत म्हणजे जो कर्मात अकर्म पाहतो. स्वामी स्वरूपानंद म्हणतात की साक्षीत्वे सकळ कर्मी वावरता, देखे नैष्कर्म्यता आपुली जो आचरिता कर्म नसे फलासक्ती, जयाची या चित्ती लेश मात्र. अकर्मणी च य कर्मयः म्हणजे अकर्मामध्ये कर्म पाहतो. अकर्म म्हणजे काय हे सांगताना एकनाथ महाराज म्हणतात, मनसा वाचा देही सर्वथा कर्म बीज नाही, अकर्म म्हणिजे ते पाही न पडे ठाई देहात. जे कर्मा वेगळे सर्वांगे, जेथ कर्म न लाविताही न लगे, जे नव्हे कर्मा जोगे ते जाण सवेगे अकर्म.
कर्म करून अथवा न करून त्यापासून अलिप्त राहणं कसं ते समजून घेणं आवश्यक आहे. कर्म म्हणजे माणसाच्या विचारांचा बाह्य आविष्कार, माणसाच्या इच्छाशक्तीचा बाह्य विकास होय. कर्मापासून मुक्त होणं म्हणजे काय, तर इच्छांपासून मुक्त होणं, ईश्वरावस्था प्राप्त करणं. स्वधर्म स्वकर्म आचरताना कर्तृत्वाला भोक्तृत्वाला न चिकटणं. स्वधर्म स्वकर्म आचरताना निष्कामता असली पाहिजे, अनासक्ती असली पाहिजे. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत व्यक्तीला कर्म करणं आवश्यक असतं, पण कर्म करताना फलात आसक्ती नसावी. फलाची इच्छा ठेवली नाही ना तर आसक्ती उत्पन्न होत नाही. दुसऱ्याच्या हितासाठी, लोकसंग्रहासाठी कर्म केली ना तर पूर्वीची आसक्ती नष्ट होते आणि कर्मबंध निर्माण होत नाही. त्यामुळे सर्व कर्म ही अकर्म होतात. आपल्यासाठी काहीही न करणं, कशाचीही इच्छा न करणं यामुळे असंगता प्राप्त होते. आपलं शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रिय ही साधनं आपल्यासाठी नसून विश्वाच्या, संसाराच्या सेवेमध्ये उपयोगात आणण्यासाठी आपल्याला लाभली आहेत बरं. आपली संपूर्ण कर्तव्य कर्म ही लोकांच्या हितासाठी निष्कामपणाने केली ना तर व्यक्ती असंग आणि निर्लिप्त राहते. यालाच कर्मात अकर्म पाहणे असं म्हणता येईल. अकर्म म्हणजे काय? अकर्म म्हणजे निष्क्रियता नव्हे. मनुष्य काही करत नाही, स्तब्ध आहे म्हणून तो अकर्मी आहे असं म्हणता येत नाही. ज्यावेळेस आपण सृजनशील असतो, विचार करत असतो, त्यावेळी शरीराने शांत निष्क्रिय असलो ना तरी अंतरात तीव्र क्रिया चालू असतात. मन आणि बुद्धी यांचं कार्य जलद गतीने चालू असतं. अकर्मात कर्म पाहणे म्हणजे निर्लिप्त राहून कर्म करणं अथवा न करणं. कर्म करीत असताना किंवा नसताना म्हणजे शारीरिक आणि मानसिक कर्म करताना निरंतर निर्लिप्त निष्काम राहावं. कर्माचं बाह्य स्वरूप काहीही असलं ना तरी त्यामागील हेतू हा विश्वकल्याणाचा, लोकहिताचा, लोकसंग्रहाचा असावा. तो हेतू महत्त्वाचा आहे. कर्मामध्ये अकर्म आणि अकर्मात कर्म ह्या दोन्ही गोष्टी कर्मयोगाशी संबंधित आहेत.
कर्म करण्याशी अथवा न करण्याशी आपला कोणताही संबंध असू नये. कर्म करणं अथवा न करणं हे लोकसंग्रहासाठी व्हावं. कर्म करून निर्लिप्त राहणं आणि निर्लिप्त राहून दुसऱ्याच्या हितासाठी कर्म करणं हे गीतेचे दोन महत्त्वाचे सिद्धांत आहेत. जो पुरुष कर्मामध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो, म्हणजेच जो नेहमी निष्काम निर्लिप्त असतो, तोच खऱ्या अर्थाने कर्मतत्वाला जाणतो. त्यालाच भगवंत बुद्धिमान असं म्हणतात. जो निरंतर समतेमध्ये असतो, म्हणजे कर्माच्या सिद्धी असिद्धीत कर्मफल मिळो अथवा न मिळो याच्यामध्ये समत्व पाहतो ना, तो नेहमी समतेत स्थित असतो. त्यालाच योगी म्हटलं आहे. ज्यांनी या सर्व गोष्टी जाणून घेतल्या आहेत ना, तो बुद्धिमान आहे. जोपर्यंत काही व्यक्तिगत मिळवायची इच्छा आहे तोपर्यंत कर्म करणं शिल्लक राहतं. जेव्हा कर्मयोग्याला काहीही मिळवायचं नसतं तेव्हा त्याच्यासाठी काही करणं शिल्लक राहत नाही. तो कर्मयोगी कृतकृत्य झालेला असतो. करणं, जाणणं, मिळवणं शिल्लक न राहिल्याने तो कर्मयोगी संसार बंधनातून मुक्त होतो. अष्टावक्र गीतेत अशा बुद्धिमान मनुष्याच्या वागण्याचं फार सुंदर असं वर्णन केलेलं आहे. सुखम आस्ते सुखम शेते सुखमायाति याति च सुखम वक्ति सुखम भुंक्ते व्यवहारेऽपि शांतधीः. आत्मसुखात असलेला ज्ञानी जीवनमुक्त उठणं, बसणं, येणं, जाणं, जेवणं, बोलणं आदी सर्व व्यवहार शांत चित्ताने आणि सुखपूर्वक करतो. स्वभावाद्यस्य नैवार्ती लोके वद्व्यवहारिणः महारुत इवाक्षोभ्यो गतक्लेशस्य शोभते. ज्ञानी मनुष्य व्यवहार करताना संसारी माणसासारखा क्लेश पावत नाही. शांत महासरोवराप्रमाणे क्षोभरहित असल्याने तो नेहमी प्रसन्न असतो. निवृत्तिर्विमूढस्य प्रवृत्तिरुपजायते प्रवृत्तिरपि धीरस्य निवृत्ती फलभागिनी. वासना न सुटलेल्या मूढांचं कर्म टाकणं हे कर्म करण्याला संसाराला उद्युक्त करतं, तर सहज प्राप्त कर्मे करणाऱ्या ज्ञानी पुरुषांनी कर्मे केली ना तरी ती निवृत्तीची फळे देणारी होतात. सर्वारंभेषु निष्कामो यश्चरेत् बालवन्मुनिः न लेपस्तस्य शुद्धस्य क्रियमाणोऽपि कर्मणि. जो ज्ञानी बालकाप्रमाणे कामनारहित होऊन कार्याला आरंभ करतो ना, तो खरं म्हणजे काहीच करत नाही. तो अहंकाररूपी मलाच्या रहित असल्याने त्याच्या ठिकाणी कर्तृत्व भाव नसतो. स एव धन्य आत्मज्ञ सर्वभावेषु यः समः पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् नितर्ष मानसः. तो आत्मज्ञानी पुरुष धन्य आहे ज्याला सर्वत्र ब्रह्मस्वरूपाचा अनुभव येतो. त्यामुळेच पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, वास घेणे, खाणे इत्यादी इंद्रियांनी होणारी कर्म तो जरी करत असला तरी त्याला तो ब्रह्मानुभवच ठरतो. बरं. ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.